या आमच्या लाडक्या बहिणी ज्या आहेत या लाडक्या बहिणी कुठेही कुठल्याही क्षेत्रामध्ये मागे राहणार नाहीत या लाडक्या बहिणींना फक्त पंधराशे रुपये देऊन आम्ही थांबणार नाही जो आम्ही वादा केलेला तो वादा पूर्ण करणार कारण आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे नाहीत पूर्वीच्या सरकारने वीज बिल माफ करतो म्हणाले सत्तेत आल्यानंतर विजेची बिल पाठवली फक्त आपल्याला एवढंच सांगतो की हे सरकार हे राज्य हे पुरोगामी राज्य आहे हे प्रगत राज्य आहे या राज्यामध्ये या देशात सगळ्यात जास्त पायाभूत सुविधा चे प्रकल्प सुरू आहे आणि म्हणून जसं जसं आपलं आर्थिक बळ आर्थिक बळ आपण देत राहाल आर्थिक बळ या राज्याला प्राप्त होत जाईल तशा तशा योजना आपल्या ज्या आहेत ज्या आम्ही बोललोय ती कुठ कुठेही आम्ही मागे पडणार नाही आणि म्हणून कारण तुम्ही आम्हाला जे भरभरून दिले तुमच्यामुळेच या राज्यात सर्वसामान्य माणसाची सत्ता आली आहे सरकार आले आणि म्हणून महायुतीचा स्ट्राईक रेट एवढा जबरदस्त होता की विरोधकांना तोंड दाखवायला देखील जागा तुम्ही सोडली नाही विरोधी छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय भवानी हर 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 आई अंबाबाईच्या चरणी कोटी कोटी वंदन ज्योतिबाच्या नावानं चांग भला बाळू मामाच्या नावानं बाळूमामाच्या नावानं राजमाता जिजाऊ महासाहेब महाराणी तारा राणी राजश्री छत्रपती शाहू महाराज यांना विनम्र अभिवादन करतो आणि माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो लाडक्या भावानो लाडक्या शेतकऱ्यांनो मी आज तुमचे आभार मानायला आलो आहे तुम्हाला धन्यवाद द्यायला आलो आहे कुठल्या शब्दात आभार मानायचे हे शब्दही माझ्याकडे नाहीत त्यामुळे या तमाम माझ्या या लाडके भाऊ लाडक्या बहिणी लाडके शेतकरी लाडके ज्येष्ठ या सगळ्यांना मी साष्टांग दंडवत घालून नमस्कार करतो तुमचा आभार व्यक्त करतो पक्ष नेता बनण्यासाठी जेवढे आमदार लागतात तेवढे देखील मिळाले नाही स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा घडलंय तुम्ही घडवलंय हा इतिहास तुम्ही घडवलाय या महाराष्ट्रातल्या जनतेने घडवलंय आणि म्हणून तुमच्या ऋणातून उतराई होऊ शकत नाही आम्ही आणि म्हणून आम्ही जे बोललो आहे ते बोललो आहे बाळासाहेब सांगायचे एकदा शब्द देताना दहा वेळा शंभर वेळा विचार करा पण एकदा शब्द दिल्यानंतर मागे फिरायचं नाही हा हा मंत्र आमच्याकडे आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की तुम्ही कोल्हापूरकरांनी आपला लवंगी मिरची सारखा झटका तर दाखवलेला आहे चांगला झटका लागला आहे आणि म्हणून मी आपल्याला सांगतो तुम्ही या पाच पाच आणि दहा हो लोकांना निवडून दिलं खऱ्या अर्थाने आज आपल्याला या राज्याचा विकास करायचा आहे खऱ्या अर्थाने हे काम करत असताना महाराष्ट्राचा गतिमान विकास करायचा असेल तर या राज्याच्या प्रत्येक विकास प्रकल्पाला पुढे नेलं पाहिजे शेतकरी सन्मान योजना आपण सुरू केली एक रुपयात पीक विमा योजना केली लाडक्या पन्नास टक्के एसटी सवलत दिली लेख लाडकी लखपती योजना सुरू केल्या आदरणीय प्रधानमंत्री मोदीजीने देखील जनधन योजना सुरू केल्या कोणाचे खात्यात पैसे नव्हते त्यांनाही सुरू केलं उज्ज्वला योजना केली ड्रोन दिदी केली लखपती दिदी केली किती योजना केल्या आणि म्हणून आमच्या या महाराष्ट्रातल्या देखील लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही हे देखील मी खर या ठिकाणी सांगू इच्छितो आणि म्हणून खरं म्हणजे खरं हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत या आव्हान चॅलेंज असलं तरीसुद्धा आव्हान आहेत पण जिथं आव्हान तिथं धनुष्यबाण हा तर आपला बाणा आहे हा बाणा कधी सोडणार नाही आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या कोल्हापूरमध्ये मी जेव्हा महापुरात आलो होतो मुंबईमध्ये बसून काही जण करत होते टेंडरचे धंदे तेव्हा कोल्हापूरच्या महापुरात उतरला होता तुमचा एकनाथ शिंदे मी मला आठवत आहे इथं बरेच लोक आहेत आम्ही कुठलाही महापुराचा विचार न करता लोकांचे जीव वाचवण्यासाठी या ठिकाणी थांबलो मला वाटतं तेव्हा माझ्याकडे आरोग्य खातं पण होत शिरोळ तालुका आणि बऱ्या चंद्रदीप सग सगळे लोक होते तेव्हा त्यांना गरज होती आणि म्हणून आज कोल्हापूरचे हे जे दहा आमदार आणि हे पाच आपले शिलेदार या प्रकाश आंबेडकर चंद्रदीप नरके राजेश राजे च आपले हेडरावकर अशोक माने हे सगळी जी काय आपली मंडळी आहे आणि महायुतीचे आणखी पाच या कोल्हापुरात विकासाची नवी पंचगंगा आणल्याशिवाय राहणार नाही पंचगंगेचं पण आपण प्रदूषण मुक्त करतोय आपण अनेक योजना या ठिकाणी करतोय आणि म्हणून कोल्हापूरचं आणि शिवसेनेचं अतूट नातं हिंदुदय सम्राट बाळासाहेब नेहमी इथं प्रचाराचा नारळ कोल्हापूरमधून फोडायचे अंबाबाईचं दर्शन घेऊन सुरुवात करायचे परंतु बाळासाहेबांच्या विचारांचा गळा घोटणारे काय का बोलणार त्यांना आणि म्हणून आज लोकांनी ठरवलंय काही लोका थे, लोक म्हणाले निवडणूक आयोगाला शिवाय देत होते कोर्टाला देत होते ईव्हीएम घोटाळा म्हणत होते जेव्हा त्यांना लोकसभेत चांगली मतं मिळाली चांगल्या जागा मिळाल्या तेव्हा ईव्हीएम चांगला होतो आणि महायुती जिंकल्यानंतर ईव्हीएमवर आरोप करणारे लोक मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की काम करणारे लोक आणि घरी बसणारे काम करणाऱ्या लोकांना लोकांनी निवडून दिलं घरी बसणाऱ्या लोकांना कायमचं घरी बसवण्याचं काम या ठिकाणी या महाराष्ट्रातल्या जनतेने केलं पण कोल्हापूरकरांचा विशेष अभिनंदन करायला पाहिजे की कोल्हापूरकरांनी एक इच मारा पर सॉलिड मारा दहाच्या दहा लोक निवडून दिले जगात भारी कोल्हापुरी हे तुम्ही दणक्यात दाखवून दिलं त्यामुळे तुमचा मला अभिमान आहे आणि म्हणून बाळासाहेब नेहमी म्हणायचे भ्रष्टाचारी काँग्रेस पासून सावध राहा परंतु आम्ही बाळासाहेबांच्या आदेशाचं पालन केलं त्यांचे विचार पुढे घेऊन मग असे कोणीतरी सांगितलं की चाळीस पन्नास आमदार घेऊन या महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन करण्याचं काम आपण केलं सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये बदल घडवण्याचं काम केलं पण कोल्हापूरकरांनी काँग्रेस आणि त्यांच्या बगल बच्चांना तडीपार करून टाकलं बाळासाहेबांचे विचार जे विसरले बाळासाहेबांची विचारधारा ज्यांनी सोडली हिंदुत्व ज्यांनी सोडलं त्यांना धडा शिकवण्याचं काम या कोल्हापूरकरांनी केलेलं आहे आणि म्हणून महायुतीचा झनझनी तांबडा पाहून त्यांचे चेहरेही पांढरे फटाक झाले आणि आता बोलणार काय रोज शिब्या रोज आरोप पण हा एकनाथ शिंदे पहिलाही सांगत होता एकनाथ शिंदे आरोपाला आरोपाने उत्तर देणार नाही तर हा एकनाथ शिंदे कामातून उत्तर देईल कामातून आणि म्हणून किती तुम्ही आमच्यावर आरोप करणार काल तर म्हणाले काय नवीन मला नाव दिलंय एसएनसी एसएनसी मी पत्रकारांना म्हणालो सी म्हणजे काय ते म्हणाले शॉर्ट शॉर्ट फॉर्म आहे बोले काय एकनाथ संभाजी शिंदे मग मी म्हणालो असं आहे का मग मी जर असं म्हणालो टी म्हणजे यूज अँड थ्रो चालेल यूज अँड थ्रो वापरो और फेको वापरा आणि फेका जसं तुम्ही त्यांना काय आमचं थ्रो करून टाकलं कोल्हापूरकरांनी मोठं काम केलं एकही माणूस निवडून येऊ दिला नाही म्हणून तुम्हाला मी धन्यवाद द्यायला आलोय तुम्हीचे आभार मानायला आलोय आणि म्हणून तुम्ही काय सांगणार आम्हाला युटन मारून काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलाय हे विचारधारा सोडून डोक्याचं गुंड काढून कमरेला गुंडाळणाऱ्या लोकांनी आम्हाला काय शिकवायचं आणि म्हणून बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्याचं आम्ही काम करतोय हिंदुत्वाचे विचार पुढे नेतोय याचा अर्थ इतर समाजाला इतर धर्माचा द्वेष आम्ही नाही करत जो सच्चा देश भक्तय राष्ट्र भक्तय त्याला नेहमी बाळासाहेबांनी पाठिंबा दिला आणि देशाच्या विरोधात ज्यांनी काम केलं तो कोणी असो त्याला विरोध केला तीच भूमिका एकनाथ शिंदेची आणि शिवसेनेची आहे साबीर शेख बाळासाहेबांच्या याच्यात होत आमच्याकडे एक साहेब सत्तार होते आणि म्हणून जे काम या मातीशी इमान राखतील त्यांच्या विरोधात आम्ही नाही परंतु सत्तेसाठी इमान विकणारे लोक विचाराशी तडजोड करणारे लोक पाहिला आपण वकफ बोर्डावर वकफ बोर्डाच्या बिलावर निर्णय घेताना गोंधळलेल्या परिस्थितीत होते काय निर्णय घ्यायचा धरलं की चावतंय सोडलं की पळतंय काय परिस्थिती आहे म्हणून आम्ही कधीही सत्तेसाठी खुर्चीसाठी कधी विचारांशी तडजोड आम्ही करणार नाही आम्ही टीम आमची तीच आहे धर्म तोच आहे विकासाचा धर्म आहे या राज्याच्या प्रगतीचा धर्म म्हणून हे राज्य विकास